Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
देवळाली प्रवरा शहरामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. देवळाली प्रवरा येथील छत्रपती शासन ग्रुप यांच्या वतीने सोसायटी डेपोवरती देखील तीनशे पंच्याण्णववी शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे शिवाजी चौकात देखील लाठ्या काठ्यांचे प्रात्यक्षिके, तलवारबाजीचे प्रदर्शन, सामाजिक संदेश देणारी नाटिका, शिवरायांचा जयघोष, लेझिमवर थिरकणारी चिमुकल्यांची पावले अशा उत्साहात देवळाली प्रवरा येथील स्वर्गीय विठ्ठलराव पठारे इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. पठारे स्कूलच्या चिमुकल्यांची देवळाली सोसायटी डेपोपासून डीजेच्या निनादात प्रभात फेरी काढण्यात आली. जय भवानी, जय शिवाजी घोषणा देऊन चिमुकल्यांनी परिसर दणाणून सोडला होता. बाजारतळावरील शेतकरी पुतळा व शिवाजी चौकात विद्यार्थ्यांनी लाठीकाठी, तलवारबाजी प्रात्यक्षिके, लेझिम सादरीकरण तसेच शिवगर्जना व आजच्या काळात मुलींवर होत असलेल्या अन्याय, अत्याचारावर दृष्टिक्षेप टाकणारी नाटिका सादर करून सर्वांची मने जिंकली. शाळेतील शिक्षकांनी लेझिम सादरीकरणवेळी चिमुकल्यांसोबत नोंदविलेला सहभाग उल्लेखनीय होता. यावेळी उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरव केला. यावेळी शिवाजी चौक मित्र मंडळ, व्यापारी संघटना व साई प्रतिष्ठान यांनी पठारे स्कूल आयोजित शिवजयंती उपक्रमाचे कौतुक करून संस्थेचे संस्थापक भागवत पठारे व संचालक ज्ञानेश्वर पठारे व प्राचार्य पल्लवी पठारे यांचा सन्मान केला. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष युवा उद्योजक सतीश वाळुंज, कार्याध्यक्ष विश्वास पाटील, माजी नगरसेवक संदीप मुसमाडे, अनंत कदम, वंचितचे संतोष चोळके, नानासाहेब कदम, कृष्णा मुसमाडे, वैभव गिरमे, सिद्धार्थ कांबळे, सुभाष मुथा, सनी मुथा, योगेश रहाणे, कुमार कदम आदींसह नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दत्तात्रय पठारे, सुरेश पठारे, भूषण कोळसे, श्रद्धा निद्रे, अंजली बेहळे, कविता पांडे, सोनाली पुंडकर, ज्योती चव्हाण, रोहिणी कोळसे, अकबर शेख, अनुराधा पवार, भास्कर भालसिंग, सुनील हिंगे, बाळासाहेब गायकवाड, हर्षदा गिरमे आदींनी परिश्रम घेतले. अनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर अलाटसह नानासाहेब उंडे, राहुरी.
आज देवळाली प्रवरा शहरामध्ये मोठ्या उत्सवामध्ये शिवजयंती साजरा करताना या ठिकाणी अ, छत्रपती शासन या ग्रुपचे अध्यक्ष अभिजित गुलदगड, त्याचबरोबर त्यांचे सर्व कार्यकर्ते, देवळाली प्रवरा व्यापारी संघटना, साई प्रतिष्ठान, शिवाजी चौक मित्रमंडळ अशा देवळाली प्रवरातील समस्त नागरिकांनी आज शिवजयंती खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली. पण शिवजयंती उत्साहामध्ये साजरी करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे घराघरात पोहोचवण्याचं काम आता आपल्या सर्वांचं वाढलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आपल्याला या भारत भारत देशामध्ये आपल्याला स्थापन करायचं आहे. त्याची आज सर्वांनी शपथ घेऊन सर्वांना विनंती आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन शासन ज्याप्रमाणे चाललं होतं त्याचप्रमाणे आपण इथून पुढं चालायचं आहे आणि या देशाची, या महाराष्ट्राची, या गावाची, गोरगरीब जनतेची सेवा करायची. जय भवानी, जय शिवराय.
आज या ठिकाणी छत्रपती शासन ग्रुपच्या वतीने आपण सलग सात आठ वर्षापासून हे शिवजयंती साजरी करत आहोत. दरवर्षी आपल्या सर्व हिंदू बांधवांचा खूप प्रतिसाद मिळतो आणि इथून पुढे असाच जास्त मिळत जावा ही सर्व हिंदू बांधवांना विनंती करतो आणि तीनशे पंच्याण्णवव्या शिवजयंतीनिमित्त सर्वांना भव्यमय शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी.
तलवार चलाता है, उसका नाम नेताजी। जो दोन हजार सैनिकों से अकेला लड़ता है, उसका नाम ताजी। जो हाथ कट गया फिर भी लड़ता है, उसका नाम तानाजी। जो आठ घंटे में घोड़ा दिल्ली से पुणे तक लेके आता है, उसका नाम।